आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपल्या चॅनलचे नाव आहे तयारी स्पर्धा परीक्षेची. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने व व्याघ्र प्रकल्प. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. राष्ट्रीय उद्याने. महाराष्ट्रात एकूण 6 राष्ट्रीय उद्याने आहेत. आपण पाहूयात. गुगामल राष्ट्रीय उद्यान अमरावती, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान गोंदिया, पेंच राष्ट्रीय उद्यान नागपूर, ताडोबा राष्ट्रीय उद्यान चंद्रपूर हे आकाराने सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान आहे, जे की चंद्रपूरला आहे. नंतरचे राष्ट्रीय उद्यान आहे चांदोली राष्ट्रीय उद्यान सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरी या 4 जिल्ह्यांच्या सीमेवर असलेले चांदोली हे राष्ट्रीय उद्यान आहे. नंतर आहे संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, हे मुंबईमध्ये आहे. हे सगळ्यात आकाराने सर्वात लहान राष्ट्रीय उद्यान आहे. तर ह्या राष्ट्रीय कुठल्याही परीक्षेमध्ये राष्ट्रीय उद्यानावर एक एक प्रश्न नक्कीच असतो. तर महाराष्ट्रात किती राष्ट्रीय उद्यान आहेत? तर 6 राष्ट्रीय उद्यान आहेत. आकाराने सर्वात मोठे राष्ट्रीय उद्यान कोणते? तर चंद्रपूर, ताडोबा. आणि आकाराने सर्वात लहान कोणते? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, मुंबई. राष्ट्रीय उद्यानावरचा कुठलाही प्रश्न आला तर तुम्ही या नकाशाद्वारे जर तुम्ही लक्षात जर ठेवलं ना तर तुमच्यासाठी अवघड जाणार नाही आणि तुमचा एक मार्क यामध्ये फिक्स असणार आहे. आपण पाहत आहोत व्याघ्र प्रकल्प. महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. व्याघ्र प्रकल्प म्हणजे तिथं वाघाचं संवर्धन केलं जातं, सेव्ह the tiger. महाराष्ट्रातील पहिला व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर पेंच व्याघ्र प्रकल्प, नागपूर. 1973मध्ये पहिल्यांदा व्याघ्र प्रकल्प जाहीर करण्यात आला आहे. तर तो कोणता आहे? पेंच व्याघ्र प्रकल्प, नागपूर. गोंदियाचा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्प, गोंदिया. नंतर आहे ताडोबा व्याघ्र प्रकल्प, जे की चंद्रपूरला आहे. नंतर आहे बोर व्याघ्र प्रकल्प. बोर व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर वर्धा येथे आहे. नंतर आहे सह्याद्री व्याघ्र प्रकल्प. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प सातारा, सांगली, कोल्हापूर आणि रत्नागिरीच्या सीमेवर हा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे. आणि नंतर आहे मेळघाट व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर अमरावतीमध्ये आहे.
सध्या आपल्या देशात 50हून अधिक व्याघ्र प्रकल्प आहेत आणि महाराष्ट्रात एकूण 6 व्याघ्र प्रकल्प आहेत. तर देशातील पहिले व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? तर ते उत्तराखंड येथे आहे, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान, उत्तराखंड. आणि महाराष्ट्रातील पहिले व्याघ्र प्रकल्प कुठला? तर पेंच व्याघ्र प्रकल्प, नागपूर. जगाच्या 70% वाघ हे आपल्या भारतात आहेत. आपल्या इथे सगळ्या प्राण्यांचे संवर्धन केले जाते. गेंडा संवर्धन आहे, मग पुन्हा पांडा प्रकल्प आहे, हत्ती संवर्धन आहे, सिंह प्रकल्प आहे, मगर प्रजनन प्रकल्प एक आहे. अशा वेगवेगळ्या प्राण्यांचे आपल्या भारतात संवर्धन केले जाते. तुम्हाला परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो की आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन कधी साजरा केला जातो? तर आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन 29 जुलैला साजरा केला जातो. सध्याच्या गणनेनुसार भारतात एकूण 2967 वाघांची संख्या आहे आणि महाराष्ट्रात 444 वाघांची संख्या आहे. तरी व्याघ्र प्रकल्प आणि राष्ट्रीय उद्यान हा पॉईंट आपल्या सगळ्यांना क्लिअर झाला असेल. तर आपण असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत आहोत. तर सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.